ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
23 मे रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमाला 25 वर्ष पूर्ण झाली. त्याबद्दल गणेश घाट आगार या ठिकाणी रौप्य महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी परिवहन व्यवस्थापक डॉक्टर दीपक सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आगारात सत्यनारायणाची महापूजा तसेच आरोग्य शिबिर आणि छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिवहन कर्मचारी ज्ञानेश्वर रहाणे यांच्या संकल्पनेतून 25 किलोचा केक केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते कापण्यात आला. या प्रसंगी आयुक्तांनी कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देताना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सकारात्मक भूमिका मांडली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरद जाधव यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिवहनचे अधिकारी कार्यालय अधीक्षक प्रिया निगडे, किशोर घाडी, तुषार्थ मुळीक, प्रमोद वागुल, दीपक चौधरी, भारत सांगळे, मच्छिंद्र कणसे, संदीप दलाल, प्रशांत जावळे, गंगाधर राठोड, गौरव पवार तसेच सर्व कर्मचारी यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शरद जाधव यांनी परिवहन उपक्रमाची माहिती दिली. तसेच आगामी काळात ठाणे जिल्ह्यातील सर्व महापालिका, नगरपालिका क्षेत्रासाठी परिवहनाचे एकच प्राधिकरण केलं जाणार. यामध्ये केडीएमटीच्या कर्मचाऱ्यांचे दायित्व हे महापालिकाकडेच ठेवावे आणि परिवहन कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी शरद जाधव यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मांडली आहे. परिवहन व्यवस्थापक डॉक्टर दीपक सावंत यांनी बोलताना सांगितलं की गेल्या 25 वर्षात परिवहन उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देण्याचं काम करत आहोत. या सेवेच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत पोहोचलो आहोत. टप्प्याटप्प्यात परिवहनाचा विकास झाला असून आधी केडीएमसीने स्वतः बसेस घेतल्या होत्या. त्यानंतर शासनाने 2014 मध्ये JNNRUM अंतर्गत बसेस दिल्या. इलेक्ट्रिक बसेस देखील ताफ्यात येणार आहेत. परिवहन उपक्रमाची स्वतंत्र इमारत उभी राहणार आहे. आपलं परिवहन उपक्रम असल्याचं समजून सर्वांनी काम करायचं असं यावेळी सावंत यांनी सांगितलंय. तर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी परिवहन कर्मचाऱ्यांना रौप्य महोत्सवाच्या शुभेच्छा देत आगामी प्राधिकरणाच्या माध्यमातून नागरिकांना अधिक चांगली सेवा देऊ, यासाठी कर्मचाऱ्यांना तांत्रिक प्रशिक्षण देखील दिलं जाईल. तसेच जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे.
सर्वप्रथम सर्वांना बुद्ध पौर्णिमाचे खूप खूप शुभेच्छा. आज एक खूप पावन दिवस आहे आणि या दिवशी आपल्या KDMTच्या उपक्रमाला 25 वर्ष पूर्ण होत आहे, हे सौभाग्याची बाब आहे. मला काल जसं सावंत साहेब म्हटले, खूप छान वाटलं ऐकून, कारण याच वर्षी आपला KDMT KMPML याच्यामध्ये रूपांतरण होणार आहे. ऑलरेडी आपला GR issue झालेला आहे. मग 25 वर्ष तुम्ही जी सेवा दिली, जसं सावंत साहेब मगाशी म्हटले, त्याला अजून आधुनिक आणि प्रोफेशनल रित्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसं पोहोचू शकतो याच्या अनुषंगाने हे KMPML ची स्थापना झालेली आहे. मागाशी तुमची जी मागणी होती मला ती मान्य आहे. ती मागणी जी आहे त्याच्यावर भरपूर काही डिस्कशन ऑलरेडी झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने काही कारवाई सुद्धा सुरू आहे. फक्त अडचण कशी आहे की आपली KDMP जेव्हा सुरुवात झाली तेव्हा काही पेपरवर्क, काही विषय जे आहेत ते व्यवस्थितरित्या केले गेले नाहीये. स्टाफ अभावी असू द्या किंवा नॉलेज अभावी असू द्या, कुठल्याही कारणामुळे जे काही विषय राहिलेले आहेत ते नक्कीच आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. करत असताना आम्हाला पण प्रशासन म्हणून भरपूर अडीअडचणी येतात. कसं आहे, कुठलीही गोष्ट सरसकट आपल्याला करता येत नाही. जे काही कागदपत्र त्यासाठी लागतात त्याची पूर्तता करायलाच हवी. पण एक सकारात्मक दृष्टी आपण ह्या ज्या सर्व बाबी आहे ते घेऊन पुढे जाऊया. हे KMPML जे नवीन स्थापना झालेली आहे ना, याचे दोन कारण आहे. एक आहे की आपण जे सेवा देतोय तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणजे आपला कल्याण महानगर म्हटलेला आहे, तर आपला पण जो दर्जा आहे, जी सेवाची भावना आहे ती तशी उंचवावी लागेल नक्की. म्हणजे आपल्याकडे आता मोठी जबाबदारी आली आहे त्यामुळे. आणि दुसरं आहे की हे सगळं काम करत असताना जे प्रोफेशनलिझम लागते, आता या प्रोफेशनलिझम मध्ये आम्ही पण मगाशी 2-3दा चर्चा केली, काही ट्रेनिंग्स, तुमच्याकडचं पण टेक्निकल अपडेशन, फक्त बसेस नवीन आणून चालत नाही, त्याच्यामध्ये ऑपरेट करणारी जी आपली लोक आहेत ना त्यांचं पण अद्ययावतीकरण झालं पाहिजे, तरच आपण व्यवस्थित सेवा पोहोचू शकणार. तर नक्कीच पुढच्या कार्यकालामध्ये आमचा हे भर राहील की आपण या अनुषंगाने आपला KDMP जो उपक्रम आहे याला बळकट करून खरोखर महानगराला याची सेवा पोहोच करण्याचा नियोजन करू. यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य खूप मोलाचं असणार आहे आणि त्याची मी अपेक्षा करते. परत एकदा आपल्याला सगळ्यांना रुपे महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच तुम्ही golden jubilee, silver jubilee, diamond jubilee कराल अशी मी आशा करते. धन्यवाद.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.